नमस्कार, मी doctor Vishal Karande, SV agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण अंकोलगोप येथे आलो आहोत. सर्वप्रथम आज 23 डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या निमित्तानं मी सर्व शेतकऱ्यांना यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शुभेच्छा देत आहे. आज राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या निमित्तानं एक प्रगतशील शेतकऱ्याच्या प्लॉटवर आपण आलो आहोत. यांनी एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करून 100 टनापर्यंत उत्पादनापर्यंत त्यांची मजल आज जात आहे. अशा एका यशस्वी शेतकऱ्याच्या जवळ त्यांची मुलाखत घेण्यासाठी किंवा त्यांनी वापरलेली टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने वापरलेली आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. आज एसव्हि ॲग्रो सोल्युशन कंपनीच्या माध्यमातून जमिनीची सुपीकता आणि विक्रमी ऊस उत्पादन आणि शेतकरी साक्षर या त्रिसूत्रीच्या माध्यमातून आपण काम करत आहोत आणि हजारो शेतकऱ्यांच्या जमिनीवर हे तंत्रज्ञान वापरून आपण खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या जमिनीत कायापालट केलं, त्यांना विक्रमी उत्पादन मिळवून दिलं. अशा सर्व शेतकरी बांधवांच्या जीवनात समाधानाचा क्षण एसव्हि ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून आज आपण आणत आहोत. तेव्हा अशा आज राष्ट्रीय कृषी शेतकरी दिनाचं औचित्य साधून आज आपण यांच्या प्लॉटवर आलो आहोत. सर्वप्रथम आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावी अशी मी आपणास विनंती करतो.
नमस्कार, मी रमेश राजाराम गुरव हे शेतकरी आहेत, म्हणजे यांचं रान आहे.
हां
मी करणारा
हां, करणारे कराय तुमच्याकडे आहे ना?
मुस्तफ मुल्ला, मी अंकलोबत राहतो.
हां
सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगतो की आमच्या जमिनीत ह्या 60 टनाच्या वर पहिला निघत नव्हता.
हां
हा प्लॉट आहे 30 गुंठ्याचा, मोजून प्लॉट केलेला आहे.
हां
ह्या 30 गुंठ्यात आम्ही एसव्हि अॅग्रोचं fruiter 59, क्रिड्रीप, साईज बिल्डर, fruiter सगळं वापरलेलं आहे.
हां
वापर असताना ओंकार साहेबांनी आम्हाला त्याचा सर्वप्रथम आम्हाला भेट झाली, त्यांनी सांगितलं. आम्ही प्लॉटवर, दुसऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन बघून ते आम्ही सगळं केलं. सर्वप्रथम म्हणजे 17 जुलैला लागण केली आम्ही.
हां,
आज या लागणीला 17 महिने झाले.
हा सर्वसाधारणतः आता ऊसाच्या पेऱ्या आपण मोजून दाखवल्या, 45 ते 50 पेऱ्या दिसून येतात आणि पेऱ्यांची जाडी सुद्धा आपण बघतोय, पेऱ्यांची लांबी सुद्धा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीची आहे.
ऊसाच्या मोजून रावले आता 50 कांडीपर्यंत आता आहे, पेरा आहेत दिसून येतात. जाडी पण आहे, लांब आहे, जाडी पण आहे आणि तोडणार कामगार पण आहेत.
हां,
आज किती कांडे ऊस होतात एका ऊसाच्या?
3 कांडके, 3 कांडक्या, म्हणजे या ऊसाच्या 3 कांडक्या.
3 कांडक्या ऊस वाळले, तीन कांडक्या वाळलेली ती आता 25 फुटात 60 मुळी पडली.
हा
आता 25 फुटात रान आता 25 फूट आहे, 60 मुळी पडले.
हा हा
अजून 25 पडले की 16-17 टनाची खेप भरत्या.
हा, म्हणजे या
30 गुंठ्यात माझ्या अंदाजाने 70 ते 72 टन ऊस निघणार 100%.
हा म्हणजे 30 गुंठ्यामध्ये एक 70 टनाच्या पुढं 30 गुंठे क्षेत्रात, हा म्हणजे गुंठ्याला 2.25 2.5 ह्या हिशोबानं या ठिकाणी उत्पादन त्यांचं निघत आहे.
2.25 गुंठ्यानं आमचा ऊस निघल 100%. अडीच पडणार, पण होणार निघल.
आणि सर्वसाधारणपणे एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर आपण ह्या वर्षी केला, अगोदर आपण करत नव्हतो, मग आपल्याला काय फरक जाणवला?
नाही करत नव्हतो आम्ही. फरक म्हणजे जमिनीत भुसभुशीतपणा आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत त्या ऊसाची शायनिंग एकसारखी, पोत जाडी एकसारखं राहील.
हा.
पहिलं असं होत नव्हतं. आणि फ्रुटर म्हणा ही म्हणा अतिशय चांगला रिझल्ट आम्हाला आला आहे. सगळ्यांना मी सांगतो की एसव्हि ॲग्रोचा सगळ्यांनी हे थोडक्या पैशात चांगला उत्पन्न रिझल्ट आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरावं या माझं म्हणणं आहे.
रिझल्ट आहे. आता ऊसाचा पोत आपण बघत आहोत, 17वा महिना असून सुद्धा
अजून काळुकी, हा काळुकी अजून आहे आणि अजून पोत चालू आहे तिथं. आणि कोंबरी आता 25 गांडीवर आहे आणि गड्ड्यात ऊस माझा नाही म्हणलं तर नाही 15 ऊस आहेत गड्ड्यात, असं फटत नाही अजिबात.
म्हणजे हे सुद्धा फरक आपल्याला उत्पादनाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे.
फरक आहे, अजिबात फरक आहे महत्वाचा.
आणि ऊसाचा पोत असेल, ऊसाची जाडी असेल, ऊसाची पेराचे अंतर असेल किंवा खाली फुटव्यांची संख्या आहे, खूप चांगली आणि सुंदर पद्धतीने आपल्याला या प्लॉटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मातीमध्ये काही पद्धतीचा बदल झालेला आपल्याला जाणवला.
बदल म्हणजे आपले जसं चहा पावडर असते ना त्या पद्धतीने असं
हा हा
भुसभुशीतपणा,
भुसभुशीतपणा, एकदम भुसभुशीतपणा आहे आता सध्या.
हा हा हा
कठीणपणा कमी झाला.
कठीणपणा काय नाही. आणि आज अशी तर अजून सांगतो तुम्हाला, मुळ्या आता कुठं कुठं तर टीपशी पाणी जरा पडलं आहे, अजून मुळ्याचे पांढरे मुळे असे चालू असल्याने काळे अजिबात नाही. आता सांगतो फ्रुटरमुळे नाही ते मुळे अजून पांढरे म्हणजे टीपशी जरा पाणी पडले, गव्हासाठी पाणी पाजतो टीपशी आहे नाही, सर्व असं पांढरी मुळे दिसते अजून, काळे अजिबात नाही.
हा हा हा.
एवढा पाऊस पडून नाही काळे अजिबात झाले नाही.
एसव्हि फ्रुटरची किमिया आपल्या शेतात आपल्याला दिसून आली.
हा चांगलं म्हणजे एकदम भुसभुशीतपणा होते.
हा हा. एसव्ही शुगर बनचा आपण वापर केला, कधी केला साधारणतः?
वापर केला. सुगरबंद आम्ही भरणी केली शेवटची, त्यानंतर एक पाणी पाजून त्याला आपण आळून सोडले आम्ही सुगरबंदचे.
हा हा. शुगर बनची.
5 लिटरचा कॅन होता, सोडलं सुगरबंदचे सोडलं.
हा. परत आपण 59 के ड्रिपचा पण वापर केला.
होय, फ्री डेप्थ
त्यानंतर रासायनिक खताच्या माध्यमातून
फ्रुटर आणि तुमचा ते मिस्टर गेन वापर केला.
मिस्टर ग्रीन. हा. या सर्व टेक्नॉलॉजीचा वापर त्यांनी आपल्या प्रक्षेत्रात किंवा या ठिकाणी शेतात केलेला आहे आणि खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट त्यांना ऊस पिकात आलेला आहे. आणि या 30 गुंठे क्षेत्रामध्ये सर्वसाधारणतः एक 75+ टनाचं उत्पादन त्यांना अपेक्षित आहे. गुंठ्याला सर्वसाधारणतः 2.5 टनाचा उतारा या ठिकाणी पडणं अपेक्षित आहे. आणि म्हणजे आपण हे जर क्षेत्राला भेट दिली तर ऊसांच्या पेऱ्यांची जर आपण संख्या बघितली तर 100% हे उत्पादन प्लस होईल असा विश्वास या ठिकाणी आपल्याला वाटतो. आणि आपण ही टेक्नॉलॉजी वापरत असताना जे शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी आपल्याला ऐकत आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता?
माझं तर एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांना आता ह्या खताच्या रिझल्टमुळं एसव्हि ॲग्रोचा पूर्णपणे वापर चांगला करावा.
हा
आता खताची मागणी भरपूर झालेली, बाकीचे वेगवेगळ्या नमुन्याच्या कंपन्या आहेत, पण एसव्हि ॲग्रो जसे आहे तसे कुठल्या कंपनीत आम्हाला जर आतापर्यंत आलेला नाही.
हा.
एसव्हि ॲग्रोचा रिझल्ट चांगला आम्हाला आला, एक नंबर आला.
100%. तसंच आपण ह्यांचं रान करत आहात गुरु साहेबांचं.
हां,
साहेब, तुमची काय प्रतिक्रिया आहे ह्या ऊस उत्पादनाबद्दल?
आजपर्यंत आम्हाला ऊस असा काही उत्पन्न निघालेलं नाही, पण ते एसव्हि ॲग्रोचं जे डोसेस आम्ही वापरतो त्यापासून आमची प्रगती झालेली दिसून येते.
हा हा. हां हां हां
जमिनीत फरक पडलेला आहे, पिकामध्येही फरक पडलेला आहे. आता ऊस जवळजवळ 45च्या पुढेच कांड्या आहेत, 45च्या पुढं आहेत आणि असंच जर वापर केला तर उत्पादन आणखी वाढेल असं आम्हाला वाटतं.
हां हां 100%.
100%.
सर्व शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी आवश्यक वापरावी. आपल्याही शेतात उच्चांकी ऊस उत्पादनाबरोबरच आपल्या जमिनीची गुणवत्ता सुधारण्यास सुद्धा या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उपयोग होईल. आणि ज्या भागातील आपले वेगवेगळे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण ही टेक्नॉलॉजी आपल्या शेतामध्ये नक्कीच वापरा. आपल्याला याचा रिझल्ट येणार आहे आणि एक विक्रमी आणि चांगलं उत्पादन या तंत्रज्ञानाच्या मदतीने किंवा साहाय्यानं आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान वापरावं असे मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
ओमकार बामणे, रमेश गुरव यांच्या प्लॉटवर आपण आज आलेलो आहोत. यांच्या आज ऊसाच्या पेरे किती झाल्यात आपण आज मोजू. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45.
मोठा वाद.
यांच्या आज 45 पेरा झालेले आहेत.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.